नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत तरीदार आणि एकदम स्वादिष्ट अशी शिमला मिरची. तर शिमला मिरची बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि अगदी कमी मसाल्यामध्ये आपण ही तयार करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. एकदम चटपटीत तरीदार आपण इथे शिमला मिरची मसाला बनवलेला आहे. तर काय काय साहित्य घेतलं ते बघूया आणि खूप कमी मसाल्यामध्ये आपण ही शिमला मिरची इथे बनवलेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल. तर काय काय साहित्य घेतलं ते बघूया. तर इथे मी तीन शिमला मिरची घेतलेल्या आहेत. स्वच्छ अशा धुवून घेतल्यानंतर याचा देठ आपल्याला काढून घ्यायचा, त्याच्यामधले बी देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि सफेद भाग जो आहे तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आणि अशा स्लाइसमध्ये आपल्याला शिमला मिरची कट करून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने आपण पातळ असे याचे स्लाइस करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण एकदम पातळ असे याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. अशाच आपण आता तिन्ही देखील कट करून घेऊया. बियांचा भाग काढून टाकायचा, मध्ये जो सफेद भाग आहे तो देखील काढून टाकायचा आणि मस्त अशी स्लाइस करून घ्यायची शिमला मिरचीची. खूप छान याची चटपटीत आपण आता भाजी बनवून घेऊया. तर बघा तिन्ही मिरच्या अशा पद्धतीने इथे मी चिरून घेतलेल्या आहेत, असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर आता गॅसवरती इथे मी कढई ठेवून घेतली. याच्यामध्ये आपण छोटा चमचा भरून तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तेलावरती छान असे खमंग भाजून घ्यायचे. तर बघा शेंगदाणे इथे हलकेसे भाजले की याच्यामध्ये आपण आता अद्रक, लसूण आणि इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेले घालून घेतलेत. दहा ते पंधरा इथे मी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. आता छान असं आपण हे तेलावरती भाजून घेऊ. याच्यामध्ये मी छोटा एक चमचा भरून धने घालून घेतलेले आहेत. धने देखील आपण याच्यासोबत छान असे भाजून घेऊया. तर बघा मसाला आपला छान असा इथे भाजून झालेला आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजले की आपण आता एक ताटामध्ये काढून घेतलेत. अगदी लालसर आपण हे केलेलं नाही. तर आता हे थंड झालं की मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर भाजून घेतलेली सर्व जिन्नस आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता याच्यामध्ये आपण एक छोट्या आकाराचा टोमॅटोच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेला आहे, ते देखील घालून घेऊया. आणि याचं मी ह्या पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे. बघा पाणी न घालताच अशा पद्धतीचं आपण वाटण तयार करून घेतलंय. पाणी घालायची गरज पडत नाही. आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतले. तर मस्त असा मसाला आपला इथे रवाळ मी वाटून घेतला आहे. अगदी बारीक अशी पेस्ट केलेली नाही. आता मसाला साईडला ठेवूया आणि पुन्हा त्याच कढईमध्ये मी अजून एक चमचा तेल घालून घेतलं. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घालून घेतलेत. दोन कांदे घेतले मध्यम साईजचे आणि ते सुद्धा उभ्या स्लाइसमध्ये मी असे चिरून घेतलेले आहेत. आता फुल गॅस ठेवायचा आणि फुल गॅसवरती कांदा हलकासा सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला तेलावरती परतवून घ्यायचा आहे.
गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे कांदा पटकन आपल्या इथे गुलाबी रंगावरती येतो. कमी गॅस जर ठेवला तर आपल्याला जास्त वेळ लागतो. तर बघा मी आता अशा पद्धतीने सतत मिक्स करत राहिले आणि कांद्याचा कलर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्या कांद्याचा कलर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटण करून घेतलेला मसाला घालून घेऊया आणि छान असं एकत्र करून घेऊ. गॅस आता इथे मी कमी केलेला आहे. मसाला आपला कढईला चिकटू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला गॅस कमी करायचा आहे. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे लगेच मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र करून घेऊ आणि मसाला छान असा आपण एक दोन तीन मिनटं तेलावरती परतवून घेऊ. तर बघा दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचेत. सुक्या मसाल्यामध्ये एक मोठा चमचा भरून इथे मी मसाला घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतले, पाव चमचा हळद पावडर घेतली आणि एक चमचा भरून इथे मी कसुरी मेथी भाजून हातावरती चुरगळून घेतली. तर सर्व सुके मसाले आपण घालून घेतल्यानंतर एकत्र करून घेऊया आणि लगेच कढईला चिकटायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाच ते सहा चमचे पाणी घालून घेऊ आणि मसाला छान असा शिजवून घेऊ. गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालून मसाला तेल सुटेपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता कमी गॅसवरती मसाला साईडला शिजण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण गॅसवरती पुन्हा पॅन ठेवून घेतलाय. छोटा अर्धा चमचा आपण याच्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झालं की आपण स्लाइस करून घेतलेली शिमला मिरची याच्यामध्ये घालून घेऊ. मध्यम गॅस करून आपल्याला फक्त तीन ते चार मिनटं ही शिमला मिरची तेलावरती फ्राय करून घ्यायची. शिमला मिरची शिजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. तर तीन चार मिनटं तेलावरती अशा पद्धतीने खालीवर करून छान अशी परतवून घ्यायची. तर बघा हलकीशी मऊसूद झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. कमी गॅसवरती आपला मसाला छान असा शिजलेला आहे. पुन्हा याच्यामध्ये मी पाच ते सहा चमचे पाणी घालून घेतलं आणि मसाला छान असा तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेतलेला आहे. खूप छान असा मसाला आपला इथे तयार झाला आहे. आता गॅस इथे मी बंद केला आहे. याच्यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचे आहे. तर छोटे चार चमचे आपण याच्यामध्ये दही घालून घेतले. गॅस बंद करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये चार चमचे दही घालून घेतले. आता व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झालं की पुन्हा गॅस आपण सुरू करू आणि कमी करून ठेवायचा आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर दही घातल्यानंतर या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, खूप छान चवदार भाजी लागते. तर दही नक्की घाला. तर बघा आता हलकंसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आपण सतत मिक्स करत राहूया आणि तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ. तर बघा दही घालून घेतल्यानंतर पुन्हा दोन तीन मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. दही घालून घेतल्यानंतर आपण पुन्हा तीन चार मिनटं शिजवून घेतला हा मसाला.
आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून ग्रेव्ही आपण सैलसर करून घेऊ, एकत्र करून घेऊया आणि उकळी काढून घेऊ. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तेलावरती परतवून घेतलेली शिमला मिरची घालून घ्यायची. तर संपूर्ण शिमला मिरची आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया. हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आता आणि याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि याच्यावरती झाकण ठेवून दोन तीन मिनटं पुन्हा आपल्याला कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. खूप चटपटीत स्वादिष्ट अशी शिमला मिरचीची भाजी तयार होते. खायला देखील खूप छान लागते. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी चटपटीत ही भाजी आपली तयार होते. तर बघा दोन तीन मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी चटपटीत शिमला मिरची इथे तयार झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त घट्टसर करायची नाही, थोडीशी मला सैलसर अशी ग्रेव्ही ठेवायची. तुम्हाला जर अगदी मसाल्यामध्ये बनवायची असेल तर पाणी नाही घातलं तरी देखील चालेल. मसाल्यामध्येच तुम्ही दोन तीन मिनटं शिजवून घेऊ शकता. गॅस बंद केलेला आहे. छान अशी आपली शिमला मिरची इथे तयार झालेली आहे. अशा पद्धतीची भाजी जर ताटामध्ये असेल तर दोन ऐवजी तीन चपात्या नक्की खाल. अशा पद्धतीची आपली शिमला मिरचीची भाजी इथे तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूप सोप्या पद्धतीने कमी मसाल्यामध्ये चटपटीत अशी शिमला मिरचीची भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त ते तरी सुटलेली आहे आणि मसाला खूप छान असा तयार झालेला आहे. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने भन्नाट अशी शिमला मिरचीची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. आपण आता एक ताटामध्ये काढून घेऊया. भाजीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सुद्धा ही भाजी आपल्याला खाता येईल अशा पद्धतीची ही भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर बघा एकदम चमचमीत आणि दिसायला देखील खूप सुंदर अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील शिमला मिरचीची भाजी नक्की बनवून बघा. घरामध्ये सगळ्यांना आवडेल. डब्याला सुद्धा अशा पद्धतीची भाजी तुम्ही देऊ शकता. चटपटीत आणि एकदम सोप्या पद्धतीने कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी तयार केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.